हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे बीट पालकच्या मस्त अशा डिझाईनदार पुऱ्या. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकली आहे पालक प्युरी, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाणी टाकून एक व्यवस्थित एक डो बनवून घ्यायचा आहे. पालकचा डो झाल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि किसलेला बीट टाकून रेड कलरचा डो बनवून घ्यायचा. बीटचा डो झाल्यानंतर पुन्हा एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा टाकून एक येलो कलरचा डो बनवून घ्यायचा. हे बघा, आपले चारही डो झाले आहे. एक साध्या कणकेचा गोळा आहे. हे बघा, आता आपण पराठे लाटून घेऊया. आपल्याला सर्व कणकेच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. पहिले कणकेची, मग पालकची, मग साध्या येलो कलरची आणि मग रेड कलरची. आता व्यवस्थित आपल्याला एक पराठा लाटून घ्यायचा आहे. एक पराठा लाटून झाल्यानंतर आपल्याला त्याला उलट्या साईडने करून एक व्यवस्थित असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे कट करून छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्या आणि व्यवस्थित अशा मस्त क्रिस्पी अशा तळून घ्या आणि मुलांना खायला द्या. त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्यांना टाईमपास होत असेल तर असा मोठा एकच पराठा डिझाईनदार तयार करून क्रिस्पी असा दोघी साईडनी तूप लावून भाजून घ्या आणि सर्व करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.